हळूहळू कार्यकर्ते येण्यासाठी इथे सुरुवात झाली आहे आणि आदित्य ठाकरे हे त्यांच्या कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहे. नेमकं ते काय सांगतील हे पाहणं महत्त्वाचं असेल. जर दिल्लीमध्ये जसं राहुल गांधी यांनी वोट घोटाळ्याबद्दल माहिती जनतेपर्यंत पोहोचवली होती, तर त्याबद्दलच आज आदित्य ठाकरे हे बोलणार आहे. आणि असं सांगण्यात येतं की जो बॉम्ब आहे तो आज फुटणार आहे. अनेक कार्यकर्ते हळूहळू येण्यास सुरुवात झाली आहे. तसेच आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे थोड्याच वेळात इथे येणार आहे. आपण बघू शकतो थोडी थोडी गर्दी सुद्धा वाढत आहे. काही पब्लिक असतील ते सध्या इथे आपल्याला येताना दिसत आहे. अनेक कार्यकर्ते किंवा त्यांचे निकटवर्ती असतील ते येण्यास सुरुवात झाली आहे. नेमकं काय सांगाल ताई, काय
आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्हाला एक मार्गदर्शन म्हणून करण्यासाठी इकडे येत आहेत, त्याच्यामुळे आम्ही आज इथे उपस्थित राहिलो आहोत.
काय उत्साह, काय सांगतील याकडे काय?
भरपूर उत्साह म्हणजे अगदी ओसंडून वाहतोय. आम्ही आतुरतेने त्यांची नेहमी वाट बघत असतो की कधी आमची मीटिंग लावतायत, कधी आम्हाला साहेब मार्गदर्शन करतायत. त्याच्यामुळे आम्ही उत्साहात आलो आहोत आणि जोरात उत्साहानेच आम्ही सगळं काम करणार. महानगरपालिका जिंकणार, महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकणार, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा झेंडा, भगवा झेंडा फडकणार हे आम्ही अगदी उत्साहाने सांगतोय.
काय वाटतंय दर्शन करतील?
साहेब, तर जो महानगरपालिका येणार आहे त्या महानगरपालिकेत शिवसेनेचा 100% भगवा फडकणार ह्याबद्दल मार्गदर्शन करणार आहेत आणि आम्ही शिवसैनिक एकजुटीने एकतर्फेने तो भगवा फडकवणार हे निर्धार करण्यासाठी इकडे आलेलो आहे.
आणि महापालिकेवर महापौर शिवसेनेचाच असणार, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा.
उद्धव ठाकरे नेमके कार्यकर्त्यांना काय संबोधित करतील, काय वाटतंय, काय जल्लोष आहे मनात, काय उत्साह?
उत्साह महापालिकेच्या निवडणुकीचाच आहे. जो सगळं का आता एकदाच सगळं वचपा त्यांच्यावर काढणार होता मुंबई महानगरपालिकेमध्ये.
हे जे काही कार्यकर्ते जमले त्यांचे मत आपण जाणून घेतले आणि आता हे पाहणं महत्त्वाचं असेल की उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे त्यांच्या कार्यकर्त्यांना काय संबोधित करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन शैलेश सोबत मी साक्षी यादव.